नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मुलींसाठी स्पेशल आहे. मुलींची शैक्षणिक फी 100% आता शासनाने माफ करण्याचा शासन निर्णय म्हणजे GR आज प्रसिद्ध केलेला असून या शासन निर्णयानुसार मुलींची 100% फी माफी ही शैक्षणिक फी माफी होणार आहेत. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने 8 जुलै 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार आता व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजे SEBC तसेच इतर मागासवर्ग म्हणजेच OBC या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% ऐवजी आता 100% लाभ हा मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयात कोणकोणत्या अटी शर्ती दिलेल्या आहेत या विषयाची सविस्तर माहिती आता आपण एक एक करून समजून घेऊया. तर या शासन निर्णयाची सर्वप्रथम प्रस्तावना काय आहे ती बघूया. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य विभाग या विभागांच्या अध्यक्षतेखाली शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच SEBC या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभ देण्यात येत होता. आता व्यावसायिक शिक्षण मुलींचे प्रमाण 36% इतके मर्यादित आहे व नवीन शैक्षणिक धोरणानुसार NEP नुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी व्हाव्यात तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नये ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या 5 जुलै 2024 रोजी झालेल्या बैठकीतील विचारानिमित्त पुढील प्रमाणे आता निर्णय घेण्यात येत आहे. तर हा शासन निर्णय काय आहे ते समजून घेऊया.
शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासकीय अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानित, टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे व स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणाने राबविण्यात येणाऱ्या केंद्रीय प्रवेश प्रक्रिया म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, ज्याला कॅपराऊंड म्हटलं जातं, त्या अंतर्गत ज्या मुली प्रवेश घेतील व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून, म्हणजे जे खाजगी कोटा असतो 20% कॉलेजचा मॅनेजमेंट कोटा म्हटलं जातं, तो कोटा वगळून प्रवेशित विद्यार्थिनींपैकी ज्या मुलींचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकांतील, इतर मागास वर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील प्रवेशित तसे पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, औषधी द्रव्य विभाग, कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय विभाग, इतर मागास वर्ग बहुजन कल्याण विभागाकडून सध्या देण्यात येणार असलेल्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क 50% लाभ ऐवजी आता 100% लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून शासनाने आता मान्यता देण्यात येत असून तसेच यासाठी येणाऱ्या 906.5 कोटी एवढ्या अतिरिक्त भारास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच इंजिनिअरिंग असेल, कृषी असेल, त्यासोबत पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, उच्च तंत्र शिक्षण, वैद्यकीय शिक्षण, औषधद्रव्य म्हणजे फार्मसी, म्हणजे उच्च शिक्षण घेणाऱ्या कोणत्याही मुलीला आता तिच्या शैक्षणिक शुल्काच्या 100% परतावा हा शासन देणार आहे. याकरता अट आहे ती म्हणजे 8 लाखाच्या आत उत्पन्न, EWS असे, SEBC असे, OBC असे, या अंतर्गत येणाऱ्या सर्व मुलींना आता 100% परीक्षा शुल्क आणि शैक्षणिक शुल्क हे माफ होणार आहे. वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये 100% सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित, पूर्वीपासून प्रवेशित, अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग 6/4/2023 नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले मुली यांना सुद्धा आता हा लाभ अनुज्ञेय राहणार आहे. म्हणजे अनाथ मुला मुलींना सुद्धा हा लाभ आता 100% फी माफीचा मिळणार आहे. सर्व संबंधित प्रशासकीय विभागांकडून आर्थिक तरतुदींचे सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागांच्या लेखा शीर्षकांतर्गत संकलित करण्यात यावा. शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरता सर्व संबंधित प्रशासकीय आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश हे निर्गमित करण्यात येणार आहे, याची ही इथं नोंद घ्यावी. त्यासोबतच मराठा आरक्षण व सुविधा मंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार EWS प्रवर्गात व इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्यात सामान्य प्रशासन विभागाचे प्रस्तावित कल्याण उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या 7 ऑक्टोबर 2017 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे खालील सुधारणा करण्यास आता मान्यता देण्यात आलेली आहे. ती काय आहे ती बघूया. EWS आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत अनुज्ञेय करताना EWS प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्न आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असेल त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्याचे उत्पन्न प्रमाणपत्रासाठी आता विचारात घेण्यात यावे. EWS आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतल्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शैक्षणिक शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर सवलत त्याच्या अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. जर पहिल्या वर्षात लाभ मिळाला तर शेवटच्या वर्षापर्यंत त्या विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे. समजा विद्यार्थी जर दुसऱ्या वर्षापासून त्याचे उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आता आवश्यकता राहणार नाही. दरवर्षी एकदा लाभ मिळाला तर त्या विद्यार्थ्याला पुढील वर्षी हा लाभ मिळणार आहे. उत्पन्न प्रमाणपत्राच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुलामुलींकरता सुद्धा आता या लागू राहणार आहे. संबंधित जो काही शासन निर्णय आहे त्यावरती कारवाई करण्यासाठी सर्व विभागांना आता निर्देश देण्यात आलेले आहेत आणि यावरती कारवाई करण्यासाठी सुद्धा आता सांगितलेले आहे. तर मुलींकरता हा खूपच आनंदाचा दिवस असेल अशी मी आशा करतो, कारण की मुलींच्या एक तर शैक्षणिक टक्का कमी आहे, मुली खूप अडचणीतून पुढे येऊन शिक्षण घेत असतात आणि आता ज्या मुली शाळाबाह्य किंवा शिक्षणबाह्य होत होत्या त्यांना हा नक्कीच दिलासा देणारा निर्णय ठरणार आहे. पालकांनाही आता या शैक्षणिक फीच्या ताणातून जावं लागणार नाही, त्यांनाही त्यांची जी काही इतर कामे आहेत ते करू शकणार आहे. आता मुलींना फक्त त्यांच्या अभ्यासावरती फोकस करून आपलं आयुष्य हे सुखकर करायचं आहे. वडिलांचे पैसे लागणार नाहीत तरी पण शासनाचे लागणार आहेत, तरी अभ्यासात कुठेही कमी पडू नका. याच तुम्हाला भावी आयुष्याकरता शुभेच्छा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.